वास्तुशास्त्रानुसार तव्याचा चुकीचा वापर करण्यात आला तर आपल्या किचनमधील अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे तवा. वास्तुशास्त्रानुसार तवा याचे फार मोठे महत्त्व आहे, कारण या तव्यावर आपण भाकरी चपाती भाजत असतो, रोटी बनवत असतो. हे शुभ संकेत प्रतिनिधित्व करतात आणि जर तव्याचा चुकीचा वापर करण्यात आला तर आपल्या नशिबात आपल्या भाग्यात अनेक दोष उत्पन्न होतात आणि त्या परिणामी घर हळूहळू बरबादीच्या दिशेने जाऊ लागते. चला तर मग जाणून घेऊया तवा याविषयीच्या वास्तुशास्त्रातील काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी. वास्तुशास्त्रमध्ये तवा कधीच पालथा घालून हे सांगितले आहे. असे केलेने आपल्या घरात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळी घरात अन्न शिजत नाही, उलट म्हणजे पालथा घातला जातो. तव्याचा वापर होत नसतो. जेव्हा आपल्या घरात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, आपल्या घरातील सर्व गोष्टी चांगल्या सुरू असताना आपण वारंवार अशा प्रकारे तवा पालथा घालत असतो तर त्यावेळी आपल्या घरात अशुभ वातावरण निर्माण होताना दिसू लागतात आणि म्हणून कधीच तवा पालथा करू नये. दुसरी गोष्ट, अनेक वर्षांपासून वापरात नसलेला तवा अनेकजण वापरत असतात. आरोग्याच्या दृष्टीने पाहिले तर चुकीचे आहे, यामुळे आपल्या शरीरात अनेक व्याधी उत्पन्न होतात. घरातील जुना जो तवा असतो त्यावर जर गंज चढला असेल तर तो गंज आपल्या पोटात जातो आणि वास्तुशास्त्रानुसार घरात खूप जुना तवा वापरला जातो. त्या ठिकाणी राहणारे सदस्य कधीच श्रीमंत होत नाहीत. अशा घरात कधीच माता महालक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे की तवा कधीच उष्टा ठेवू नये. तवामध्ये खरकटे अन्न अजिबात ठेवू नये. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे ती म्हणजे ज्या घरांमध्ये तवा आणि कढई नेहमी उष्टी व खरकटी रात्रभर तसेच ठेवले जाते त्या घरांमध्ये कधीच चांगले वातावरण निर्माण होत नाही. तसेच त्या घरातील सदस्य नेहमी आजारी पडत असतात. आपल्यापैकी अनेक जण तव्यावर उष्टी भांडी ठेवत असतात. तव्यावर कधीच खरकटे ठेवू नये. जर आपण आपल्या घरातील सर्वांची योग्य पद्धतीनेच काळजी घेतली तर आपल्या घरातील पैसा हा दिवसेंदिवस वाढत जातो व माता महालक्ष्मी सुद्धा आपल्यावर रागवत नाही. माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी वास्तव्य करू लागते. आपल्या समाजामध्ये मानसन्मान व पद प्रतिष्ठा प्राप्त होते. आणि आपल्या घरातील गृहिणीने एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, जेव्हा आपण तवा चुलीवर ठेवतो तेव्हा तव्यावर बनवली जाणारी पहिली चपाती किंवा भाकरी आपल्याला गाईला अवश्य द्यायला हवी आणि गोमातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. असे केल्याने आपल्यावर देवी देवता प्रसन्न होतात.
आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आणि अडचणी असतात त्या संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होत असते, कारण गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवता यांचा वास असतो आणि आपल्या हातून अनेकदा कळत नकळत चुका होत असतात, अनेक पाप होत असतात. या पापांचे क्षालन सुद्धा गोमातेला चपाती खायला दिल्याने होते. तसेच आपल्या घरातील अनेकदा महिला तव्यावर नकळतपणे पाणी शिंपडत असतात. असे केल्याने आपल्या घरातील सदस्यामध्ये वादविवाद घडतात. घरातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना शिल्लक राहत नाही. प्रत्येक जण एकमेकांकडे वैरीच्या दृष्टीने पाहत असतो, एकमेकांकडे सूड घेण्याच्या भावनेने जगत असतो आणि ज्या घरामध्ये सदस्यांमध्ये प्रेम राहत नाही अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी कदापि वास्तव्य करत नाही आणि परिणामी त्या घरामध्ये नेहमी अशांती, आजारपण, कटकटी, पीडा एकामागोमाग येऊ लागतात.